कजगाव तालुका भडगाव येथील ग्रामविकास अधिकारी वेळेवर ग्रामपंचायत इथं हजर राहत नसल्यानं कजगाव ग्रामस्थांची कामं वेळगे वेळेवर मार्गी लागत नाहीत. नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. ग्रामसेवक हे चाळीसगाव इथं राहत असल्यानं दररोज साडेबारा ते एकच्या सुमारास ग्रामपंचायतला येत असतात. नागरिकांनी उशिरा येण्याचं कारण विचारले तर उडवा उडवीची उत्तरं देतात. ग्रामस्थांची कामं वेळेवर होत नाहीत. ग्रामपंचायत कर्मचारी ही त्यांची अर्ध काम सांभाळत असतात. ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या नावाचे फलक देखील लावले नाहीयेत. असे अनेक शासनाच्या नियमांचं उल्लंघन देखील ग्रामपंचायतमध्ये होत असतं, तरी कोणी अधिकारी कारवाई करत नाही. ग्रामसेवकाची मनमानी कारभारामुळे जनता त्रस्त झाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्हास्तरावरून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कजगाव गावातून होत आहे.
कजगाव ग्रामपंचायत ग्रामसेवक किती दिवसापासून आलेला नाही दादा?
मी तो एक हफ्ते से चक्कर मारा तो अभी तक ये ठिकाना नहीं उसका.
हां,
अभी बारह बजे जब तक भी ठिकाना नहीं है.
टायमावर ग्रामसेवक येत नाही इथं.
आता ही नहीं वो. आता भी तो आधा घंटा रुकता, भाग जाता.
आता नाही, लोकांचे कामं होत नाही, उतारे भेटणे
वो छः साल से उसके ये धंधे है और लोगों कामच करता नहीं किसके.
यांच्यावर को
हे होत नाही, कायद्याने होत नाही, कायद्याने बसत नाही, लगेच वापस कर देता.
यांना काही अधिकाऱ्यांचा धाक आहे का नाही ग्रामसेवकला?
हो, नाही कोणाला दाखले त्याचा धा
घरची समजता का ग्रामपंचायत?
हां हां हां.
ग्रामपंचायत घरची समजता आहे. बघा, हे आले का? बारा वाजले आता. दादांची पण तक्रार आहे. हे माजी सरपंच आहे कसगावचे. हे कमीत कमी आठ दिवसापासून ग्रामसेवकाला भेटण्यासाठी इथं ग्रामपंचायतला येत आहे, तरी ग्रामसेवक आलेला नाही. आपण बघू शकता त्यांची खुर्ची खाली आहे. हे दादा आठ दिवसापासून चक्रा मारताय. वरिष्ठ माजी सरपंच आहे, गावाचे वरिष्ठ नागरिक आहे, तरी त्यांचं काम होत नाही. म्हणजे केवढी शोकांतिका आहे ही कजगाव ग्रामपंचायतीची. तरी सर्वांनी याची दखल घ्यावी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची तक्रार.